महाराष्ट्र राज्य मिनी ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेचे दिनांक दोन ते बारा जानेवारी या कालावधीत एकोणचाळीस क्रीडा प्रकारामध्ये शिवछत्रपती क्रीडापीठ, बालेवाडी, पुणे येथे तसेच दिनांक पाच ते आठ जानेवारी दरम्यान जिल्ह्यात धनुर्विद्या क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानिमित्त विभागीय क्रीडा संकुल येथे आयोजित कार्यक्रमात मिनी ऑलिम्पिक क्रीडा ज्योत रॅलीला विभागीय आयुक्त डॉक्टर दिलीप पांढरपट्टे, जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी हिरवी झेंडी दाखवून मार्गस्थ केले. याप्रसंगी विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, क्रीडा उपसंचालक व खेळाडू आदींनी ज्योत रॅलीत उत्स्फूर्त सहभागी होत क्रीडा संकुलापासून इरविन चौकापर्यंत मशाल घेऊन दौड पूर्ण केली. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास मान्यवरांच्या हस्ते माल्यार्पण करण्यात आले. त्यानंतर मान्यवर, आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय पदके विजेते खेळाडू व क्रीडाप्रेमी यांच्या उपस्थितीत मशाल पेटून भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. रॅलीच्या माध्यमातून मान्यवरांसह सर्वच खेळाडूंमध्ये उत्साहात संचारलेला यावेळी दिसून आला. या निमित्ताने शहरात सर्वत्र क्रीडामय आनंदी वातावरण नागरिकांना अनुभवायला मिळाले. या रॅलीत भारतीय धनुर्विद्या संघटनेचे सहसचिव प्रमोद चांदूरकर, महाराष्ट्र धनुर्विद्या संघटनेचे अध्यक्ष प्रशांत देशपांडे, क्रीडा उपसंचालक विजय संतान, जिल्हा क्रीडा अधिकारी विजय खोकले यांच्यासह हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाचे ज्येष्ठ खेळाडू, क्रीडाप्रेमी, विविध शाळा महाविद्यालयांचे विद्यार्थी, विद्यार्थिनींनी सहभागी झाले होते. इरविन चौक, जयस्तंभ चौक, श्याम चौक, राजकमल चौक, राजापेठ चौक, नव्हाते चौक, त्यानंतर साईनगर चौक, बडनेरा, आर डी I K महाविद्यालय येथून अकोला जिल्ह्याकडे प्रयाण अशा प्रकारे क्रीडा ज्योतीचे शहरातून मार्गक्रमण झाले. Vidarbha news bureau, Amravati.